नमस्कार, आज आपण सुवर्णास कुकिंग रेसिपीजमध्ये prawns पासून बनणाऱ्या रेसिपीज बघणार आहोत. तर इथे मी दोन रेसिपीज तुम्हाला इथे दाखवणार आहे. एक म्हणजे prawnscurry आणि दुसरं म्हणजे prawns fry. तर क prawns करीसाठी आपल्याला इथे लागणारा मसाला आपण बघून घेणार आहोत. त्यासाठी मी दोन ते तीन कांदे भाजून घेतलेले आहेत, थोडंसं खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे मी काही खोबरं आणि लसूण हे व्यवस्थित असं मिक्सर ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेत आहे. कधीही काळं वाटण वाटताना खोबरं हे अगोदर मिक्सरला ग्राइंड करायचं, जेणेकरून त्यात जे खोबऱ्याचे मोठे मोठे काप असतात मध्ये मध्ये राहून जातात जर पूर्ण मसाला एकासोबत जर आपण ग्राइंड केला तर. तर तसं या बाबतीत होत नाही, कारण अगोदर लसूण आणि खोबरं हे व्यवस्थित असं पहिलेच बारीक झालेलं असतं. त्यानंतर सगळं काही आपल्याला जे कांदे आणि कोथिंबीर होती ते थोडंसं पाणी टाकून परत आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. तर इथे लागणारे मसाले आपण बघणार आहोत. दोन चमचे काश्मीरी रेड चिली पावडर, दोन चमचे आपली लाल चटणी पावडर आणि एक चमचा आपला कांदा लसूण मसाला. तर एकीकडे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं कढईमध्ये, त्यात मी अगोदर कढीपत्ता घालून मग काळा वाटण जे आपण वाटलेलं होतं मसाल्याचं ते त्यात टाकून घेतलेलं आहे. एक ते दीड मोठा चमचा आपण ते काळं वाटण यात टाकलेलं आहे. तर एकीकडे मी ते भाजीला लाग लागणारं म्हणजेच prawnsची कढी जी बनवतो आपण ती कढी बनवण्यासाठी लागणारं पाणी इथे मी गरम करून घेत आहे, जेणेकरून भाजी ही लवकर शिजायला मदत होईल. तर जे मसाले आपण घेतलेले होते लाल चटणी powder, Kashmiri red chilli powder, तर ते मसाले आपण या काळ्या वाटणमध्ये व्यवस्थित परतून झाल्यावर टाकून घ्यायचे आहेत आणि ते देखील व्यवस्थित असे दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहेत. तर इथे आपण ते सगळे मसाले व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपण त्यात लागता लागता थोडंसंच पाणी अगोदर घालायचं आहे, जेणेकरून आपण जर एकदमच सगळं पाणी घातलं जेवढं आपल्याला लागणार आहे तर भाजीची जी gravy असते ती बरोबर येत नाही, कुठेतरी लम्प्स गिठोड्या या राहूनच जातात. तर थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला हा मसाला व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक ते दीड ग्लासच्या पाण्याचा वापर करणार आहे. तुम्हाला इथे किती पातळ किंवा किती घट्ट prawnscurry हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही यात पाणी ॲड करायचं आहे. तर चवीनुसार इथे आपण मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. आता जे काही आपण prawns इथे धुवून स्वच्छ करून ठेवलेले होते ते त्या यामध्ये ॲड करायचे आहेत. तर बाकीचे prawns मी या करीमध्ये ॲड करत आहे आणि बाकीचे prawnsची मी इथे prawns fry बनवणार आहे. तर बघू शकता आपल्या prawns curryला मस्तपैकी असा कलर आलेला आहे. तरी पण आपण त्यात तेल हे कमीच टाकलेलं होतं. तर काश्मीरी रेड चिलीमुळे इथे भाजीला कलर हा छान येतो. तुमच्याकडे जर दुसऱ्या कोणत्या चटणीचा वापर केला जात असेल तर त्या चटणीचा तुम्ही इथे वापर हा करायचा आहे. तर इथे मी सात आठ मिनटं ही झाकण झाकून ठेवलेलं होतं मिडियम लो फ्लेमवरती, सॉरी. तर लो फ्लेमवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मस्तपैकी आपली ही prawns curry बनून तयार झालेली आहे. तर आत्ता आपण गॅस ऑफ करून परत आपण त्या भाजीवरती झाकणही झाकून देणार आहोत. तर इथे मी काही prawns घेतलेले आहेत, त्यात एक चमचा मी इथे अद्रक लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे. त्याचबरोबर मी इथे काश्मीरी रेड चिली पावडर, थोडंसं लाल चटणी पावडर, थोडासा गरम मसाला, चाट मसाला, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ हे त्यात टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. पहिले आपण हे सगळं काही मिक्स करून झाल्यानंतर मगच त्याच्यावर आपल्याला जे काही आपल्याला पीठ वगैरे ॲड करायचं आहे, जसं की तुम्ही मैद्याच्या जागी तांदळाचं पीठ ॲड करू शकता, कॉर्नफ्लोअर ॲड करू शकता. तर इथे मी तांदळाचंच पीठ घेतलेलं आहे, मैदा बिलकुल घेतलेला नाही आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे तांदळाचं पीठ तर असं मी इथे घेतलेलं आहे. तर अगोदर मी कॉर्नफ्लॉवर हे पूर्ण टाकून दिलं आहे आणि नंतर मग लागता लागता थोडंसं आपण इथे तांदळाचं पीठ हे ॲड करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला मस्तपैकी हे सगळे मसाले त्या prawnsला लावून घ्यायचे आहेत, असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे. पाणी टाकून टाकून मग इथे आपण हे prawnsला मस्तपैकी हे सगळं मॅरिनेट करून घेणार आहोत. तर बघू शकता आपण सगळं हाताला चिकटतंय, असं हाताला सगळं ते मसाले ते सगळे चिटकत आहेत. पाणी टाकल्यामुळे त्याला कन्सिस्टन्सी येते. तर या हिशोबाने तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर इथे मी एकी साईडला कढईमध्ये तेल हे अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे, बघू शकता आपण. तर मी इथे हात न भरता चमच्याच्या सहाय्याने, फॉकच्या सहाय्याने मी हे prawns fry करून घेत आहे. तर अगोदर तुम्ही दोन तीन prawns हे फ्राय करायचे आहेत. prawns fry करताना गॅस हा मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, फुल फ्लेमवरती ठेवायचा नाही आहे, किंवा तुम्ही लो फ्लेमवरती देखील ठेवू शकता. आता त्यानंतर मध्ये मध्ये एक दोन वेळेसच आपल्याला हे prawnsला परतायची गरज आहे. पहिल्यामध्ये आपण एक ते दीड मिनिट असाच आपल्याला prawns हा टाकलेला राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या टायमाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला अजून तसा एक दीड मिनिट असा prawns हा फ्राय होऊ द्यायचा आहे. जर आपण घाईमध्ये prawns काढून घेतले तर ते आतमधून कच्चे राहतात.
तर इथे मी बाकीचे prawns देखील फ्राय करून घेत आहे. त्याचबरोबर मी एका साईडला भाकर देखील बनवून घेतली होती. तर आता आपण इथे प्रॉन्सची थाळी बघणार आहोत. तर त्या अगोदर आपण हे जे काय आपण prawns fry करून घेतलेले आहेत सगळे, त्याच्यावरती कांदा टाकून घेणार आहोत आणि थोडंसं निंबू पिळून घ्यायचं आहे. तर इथे आपला अगदी रेस्टॉरंट स्टाईल prawns fry आपण बनवून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे prawnscurry देखील बनवलेली होती. तर ताटामध्ये मी ती देखील एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला ही prawns थाळी कशी वाटली किंवा तुम्ही ट्राय केली तर तुम्हाला कसा अनुभव आला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली म्हणून.